शेवगाव तालुक्यात वंचित आघाडीचा एल्गार, ससाणे वस्ती रस्त्यावर चार जुलैला तीव्र आंदोलनाचा इशारा. शेवगाव तालुक्यातील मौजे आखेगाव तळे ससाणे वस्ती येथील अपुऱ्या व धोकादायक रस्त्याच्या समस्येवर अखेर वंचित बहुजन आघाडीने आवाज उठवला आहे. दिनांक तीस जून रोजी प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि शेवगाव पोलीस निरीक्षक यांना लेखी निवेदन देण्यात आले. या निवेदनात सांगण्यात आले की ससाणे वस्तीचा रस्ता अत्यंत खराब स्थितीत असून खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे नागरिकांना व शालेय मुलांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. कोणतीही दुर्घटना घडू शकते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. ग्रामसेवकाकडे अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासनाकडून दुर्लक्षच होत आहे असा आरोप करण्यात आला आहे. यामुळे चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वात तीव्र आंदोलन आणि उपोषण करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष शेख प्यारेलालभाई, जिल्हा संघटक रवींद्र नीळ, राहुल ससाणे, भानुदास खर्चन, अरुण खर्चन, विनोद तांबे, पोपट ससाणे, शेख सलीम जिलानी, प्रमोद ससाणे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील वडगाव वाडगाव रोड ते तळे वस्ती म्हणजे ससाणे वस्ती हा रस्ता दुरुस्त करण्यासाठी आज त्या वस्तीवरील जे अनुसूचित जाती म्हणजे बौद्ध समाजातले जे काही बांधव आहेत त्या बांधवांनी वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली माननीय गट विकास अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. तर या वस्तीवरती ऐंशी ते जवळपास शंभर बौद्ध समाजातले कुटुंबीय अनेक वर्षापासून राहतात, परंतु त्या वस्तीवरती जाण्यासाठी काही रस्त्याचा भाग दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत झालेला आहे, पुढचाही काही भाग दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत झालेला आहे आणि मधला जो काही ठराविक एक रस्ता आहे त्या रस्त्यावरती मात्र अद्याप ग्रामपंचायतने कोणतंही काम केलेलं नाही. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसामुळे तिथं चिखल साचलेला आहे, गुडघ्या इतकं पाणी आहे, त्यामुळं त्या वस्तीवरील लोकांना, मुलांना, महिलांना, वृद्धांना दवाखान्यासाठी, दवाखान्यात जाण्यासाठी, गावात जाण्यासाठी, बाजारहाटासाठी जाण्यासाठी बिलकुल जाता येत नाही आणि म्हणून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या वस्तीवरील ग्रामस्थांची गैरसोय झालेली आहे. वारंवार ग्रामसेवक असेल, सरपंच असेल यांच्याकडे मागणी करू नये, संबंधित ग्रामपंचायतनं एकही मुरमाचा खडा तिथं टाकलेला नाही. एवढी मोठी लोकवस्ती आहे, दलित वस्ती घोषित आहे, तिथं पिण्याच्या पाण्याची टाकी झालेली आहे आणि त्याचप्रमाणे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गतले जे काही विकासात्मक काम आहे तेही त्या वस्तीवरती झालेले आहेत. परंतु जो काही दोन तीनशे मीटरचा जो रस्ता आहे तो मात्र जाणीवपूर्वक तसाच ठेवलेला आहे. याच्या पाठीमागचा हेतू कदाचित असा असू शकतो की या लोकांना त्रास देण्याचा उद्देश असू शकतो आणि म्हणून आज आम्ही गटविकास अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की चार दिवसामध्ये त्या रस्त्याची दुरुस्ती झाली नाही, तिथं ग्रामपंचायतच्या अंतर्गत जर मुरुम टाकून तो दुरुस्त झाला नाही किंवा तातडीने प्रस्ताव पाठवून दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गतला निधी तिथे टाकावा आणि त्या रस्त्याचं काम करावं, अन्यथा शुक्रवारी चार तारखेला त्या वस्तीवरचे सगळे ग्रामस्थ त्याच वस्तीवरती प्राणांतिक उपोषणाला बसणार आहे. अधिकारी तिथे येतील, कसं यायचं ते अधिकाऱ्यांनी ठरवायचं, चिखल तुडवत यायचं, पाण्यात यायचं, पायी पायी यायचं, हेलिकॉप्टरने यायचं, विमानाने यायचं, ते अधिकाऱ्यांनी ठरवावं. आज आम्ही निवेदन दिलं, चार तारखेला त्या वस्तीवरती आमचं प्राणांतिक उपोषण ग्रामस्थांच्या समवेत वंचित बहुजन आघाडीचे तालुक्याचे कार्यकर्ते पदाधिकारी त्या ठिकाणी करणार आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चव्हाण सर तुम आगे बढ़ो, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय.
हम तुम्हारे साथ हैं. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.